श्री स्वामी समर्थ सर्वांना Dhanshree Shinde official या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आम्ही आलेलो आहे नाशिकमधील सर्वात मोठ्या मार्केटला शालीमार. शालीमारला खूप छान छान वस्तू भेटतात. कपड्यापासून चप्पल, मेकअप सर्व काही भेटतं. आणि इथे आलेले आहेत तोरण दरवाजाचे, तर मलासुद्धा घ्यायचे आहे. तर मी सुद्धा बघत आहे मला कोणते चॉईस होत आहे. तर आणि मी तुम्हाला माझी सर्व शॉपिंग केलेली मी दाखवणार आहे, कारण की आता खूप उशीर झालेला आहे आणि धनश्री दिदीलासुद्धा आम्हाला कपडे घ्यायचे आहेत, चॉईस करायचे आहेत, त्याच्यामुळं आम्हाला उशीर लागणार आहे. तर तुम्हाला मी दाखवणार आहे आम्ही काय काय शॉपिंग केलेली आहे आणि काय काय नाही केलेली. आणि ते धनश्री दिदी ड्रेस बघत आहे आणि पुढील शॉपिंग मी तुम्हाला आता दाखवणारच आहे. काल आम्ही नाशिकमधील शालीमार या मार्केटला गेलो होतो, तर तिथे खूप साऱ्या वस्तू आपल्याला मिळतात. कपडे, चप्पल, मेकअपचं सामान, पर्स, अजून स्कूल बॅग, टिफिन, खूप साऱ्या वस्तू भेटतात आपल्याला, ज्या पण पाहिजेत त्या भेटतात. तर काल माझ्या मुलीचा बड्डे असल्यामुळे मी तिकडे शॉपिंगला गेलेली होती आणि मी नेहमी तिथून शॉपिंग करते. असं काही नाही आहे की तिथे म्हणजे नाही का छोटे छोटे दुकानं असतात, तिथे मोठे मोठे पण दुकानं आहेत आणि मी दुकानामधूनच तिला ड्रेस घेतलेला आहे. आणि काल खूप गर्दी असल्यामुळं मी जास्त शूटिंग करू शकले नाही आणि आम्हाला उशीर पण झाला होता. तर मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी मोठा ब्लॉग करेल याचा आणि तुम्हाला दाखवेल की मी काय काय वस्तू आणलेल्या आहेत. आणि चप्पल पण असते, कानातले असतात वेगवेगळ्या प्रकारचे, अजून ब्लँकेट, खूप साऱ्या वस्तू भेटतात. ओढण्या पण भेटतात तिथे, टॉप, अजून ड्रेसचे टॉप भेटतात, शॉर्ट टॉप भेटतात, खूप सारे आणि छान कपडे असतात तिथले, एकदम टिकाऊ कपडे असतात आणि आपल्याला तिथे गेल्यानंतर योग्य भावामध्येच ते वस्तू भेटत असतात. असं नाही की खूप महाग वस्तू भेटतात. तर खूप छान आहे ते मार्केट खरेदी करण्यासाठी. तर मी तुम्हाला थोडासा व्हिडिओ टाकलेला आहे, कारण की काल मला व्हिडिओ करणं झालेला नाही पूर्ण आणि तुम्हाला दाखवून पण झालं नाही, पण जेवढं दाखवलं आहे तेवढे खूप आणि खूप गर्दी झाली होती. नंतर नंतर तर चालता पण येत नव्हतं, एवढी गर्दी झाली होती. तर मी तुम्हाला दाखवणार आहे की काय काय आणलेलं आहे. तर मी हे दरवाजाचं तोरण आणलेलं आहे. तर खूप प्राईज सांगितली होती, तर थोडंफार त्यांनी कमी केलं. मग नंतर मी हे तोरण घेतलेलं आहे की दरवाजासाठी लावायला. माझ्याकडे ते दुसरं आहे विणलेलं, पण मग मला पण वाटलं की असं थोडंसं झेंडूचं तोरण घ्यावं म्हणून हे घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी ती झेंडूची फुलांची माळ पण मी ती बघत होती ना, ती सुद्धा घेतलेली आहे. तर हे पहा, ह्या माळा घेतलेल्या आहेत अशा सुंदर अशा लावायला दरवाजाला, खूप छान येतं. त्याच्यानंतर मला एक टॉप आवडला, तर मी टॉप पण घेतलेला आहे माझ्यासाठी, तर तो पण तुम्हाला दाखवते. खूप सुंदर आहे. ती त्याच्यावरची पॅन्ट आहे, हा टॉप घेतलेला आहे, खूप छान आहे आणि मला रेड कलर खूप आवडतो, त्याच्यामुळं मी रेड कलर घेतलेला आहे. तर घातल्यानंतर खूप छान वाटणार आहे. हे पहा. अजून मी माझ्या मुलीसाठी ड्रेस घेतलेला आहे बड्डेसाठी, तर तो व्हिडिओ मी टाकलेलाच आहे, तरी पण मी तुम्हाला इथे दाखवते की कोणता ड्रेस घेतलेला आहे. तो खूप सुंदर दिसत होता, तिने घातला होता तर. तर हा ड्रेस घेतलेला आहे तिच्यासाठी, खूप छान आहे. त्याच्यानंतर ती स्वतःसाठी ती पाहत होती ड्रेस की मम्मी मला कॉट सेट घ्यायचा आहे. तर तिने हा कॉट हे पहा घालून पण पाहिला होता, तर तिने असा उलटा करून ठेवलेला आहे रात्री आल्यानंतर. खूप कपडे आहेत तिच्याकडे खूप, तरी पण अजून कपडे घ्यायचेच, तर तिच्या चॉईसने हा घेतलेला आहे कॉट सेट ड्रेस. तर खूप सुंदर दिसतोय तिच्यावरती, हा घेतलेला आहे. तर अशा खूप साऱ्या वस्तू भेटतात आणि ह्याचं कापडसुद्धा खूप सुंदर आहे आणि योग्य त्या भावामध्ये आपल्याला तिथे वस्तू मिळून जातात. तर मी हे सगळ्या वस्तू आणलेल्या आहेत आणि त्या तुम्हाला दाखवलेल्या आहेत. तर तुम्ही पण नाशिकमध्ये राहत असाल किंवा नसाल तरी पण तुम्ही आल्यानंतर त्या मार्केटला नक्की जा आणि तुम्हाला ज्या वस्तू पाहिजेत त्या तुम्ही घेऊ शकतात. आणि खरंच खूप छान मार्केट आहे. परत त्याच्यानंतर त्याच्या पलीकडे दहीपूल पण आहे. तर दहीपूलला पण साड्यांची दुकानं आहेत, खूप साड्यांची दुकानं आहेत. लहान मुलांचे कपडे तर खूप सुंदर भेटतात. आणि हे तुम्हाला मी दाखवलेलं आहे की काय काय आणलेलं आहे ती. तर परत आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.